मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज मार्केटमध्ये खूप पडझड झालेली आपण पाहिली असेल. आज स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये खूपच घसरण झालेली आहे. BSE Sensex आणि निफ्टी जरी फ्लॅट क्लोजिंगमध्ये असेल तरीही पोर्टफोलिओ हा बराच मायनस होता. तुम्ही बघू शकता, BSE Sensex 165 अंकाची वाढ दर्शवते आणि निफ्टी ही 3 अंकाची वाढ दर्शवत आहे. पण मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये जास्त लॉस झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आज पडलेले स्टॉक जर पाहिले तर वाढणारे स्टॉक एकदम थोडे, म्हणजे फक्त 324, आणि तर पडलेले स्टॉक 1929 असलेले पाहायला मिळतात. शेअर बाजारातील गुंतवणूकदाराचे आज 12 मार्च रोजी मोठे नुकसान झाले. लहान आणि मध्यम समभागामध्ये मोठ्या प्रमाणात विक्री झाल्यामुळे, म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये मोठी विक्री झाली. पॅनिक सेलिंग पण असू शकते. एकाच दिवसात 4 लाख कोटी रुपयाची मालमत्ता बुडाली. BSE Sensex निश्चितपणे 165 अंकांनी वर बंद झाला, परंतु निफ्टीसह बहुतेक विस्तृत निर्देशांक फ्लॅट किंवा लाल रंगात बंद झालेले आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जो गुंतवणूकदार ज्याला भविष्यामध्ये चांगले रिटर्न मिळवायचे आहेत त्या गुंतवणूकदाराने एक गोष्ट तर सतत लक्षात ठेवलीच पाहिजे की दर महिन्याला जो तो गुंतवणूक करत आहे, प्रत्येक महिन्यामध्ये, पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात अशी जी गुंतवणूक तो करत आहे त्या प्रत्येक महिन्यात मार्केट खाली असो की मार्केट वर असो, त्याची गुंतवणूक जर सतत होत राहिली तर भविष्यामध्ये त्याला चांगले रिटर्न मिळू शकतात. कारण त्याची ही सर्व गुंतवणूक पुढे होऊन ॲव्हरेजमध्ये येते आणि त्याला चांगले रिटर्न हे मिळत असतात. त्यामुळं मी बऱ्याच वेळेस हेही सांगत असतो की मार्केट पडलं तरी बातम्या येतील, वाढलं तरी बातम्या येतील, फक्त फोकस हा ठेवा की आपल्या पोर्टफोलिओमध्ये ज्या कंपन्या आपण घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये गुंतवणुकीची संधी आहे का नाही. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही हे सांगत आहात, मग तुम्ही हे असं करत आहात का? तर मी गेल्या एक महिन्यापासून कॅम्पसला 236 रुपयाला ऑर्डर टाकून ठेवली होती. आज तो मला मिळालेला आहे. मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघू शकता. आज मी 3 शेअरची खरेदी केलेली आहे आणि एकदम मार्केट बंद होण्याच्या वेळेस घेतलेले आहे. तुम्ही बघा, 1528ला, 1525ला, 1524ला आणि एकदम मार्केट बंद होण्याच्या वेळेस 236 रुपये 50 पैशाला कॅम्पस घेतलेला आहे. पिरॅमिड टेक्नोप्लास्ट घेतलेला आहे 150 रुपयाला आणि फाईन ऑर्गॅनिक मी 4250लाही एक घेतला होता, आताही 4150ला घेतलेला आहे. तर जसं जसे शेअर खाली येत आहेत तसं तसं तुम्ही खालच्या लेवलला जर गुंतवणूक केली तर हळूहळू तुमचं हे ॲव्हरेज होईल आणि भविष्यामध्ये चांगले रिटर्न मिळू शकतात.
मित्रांनो, हे तुम्हाला मी दाखवलं आहे की हे मी घेतलेले आहेत म्हणून उद्याच तुम्ही हे शेअर घ्यावे असं काही नाही. फक्त मला एवढं सांगायचं होतं की अशा काळामध्ये ही घाबरून न जाता थोडी थोडी क्वांटिटी जर तुम्ही ॲड करत गेलात, पैसे नसतील तर बंद करून ठेवा, बघायचीसुद्धा गरज नाही. दर महिन्याला तुम्हाला ज्यावेळेस पैसे असतील त्यावेळेस थोडे थोडे त्याच्यात जर तुम्ही ॲड करत गेलात तर भविष्यात चांगला पैसा बनू शकतो. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज आपण बघणार आहोत आर्चन केमिकल. ही कंपनी काय करते तर ही कंपनी भारतातील आर्थिक 2021मध्ये ब्रोमाइन आणि औद्योगिक मिठाची सर्वात मोठी निर्यातक आहे. मित्रांनो, ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही छोटी कंपनी घेत असाल तर त्याच्यातही लीडर घेण्याचा प्रयत्न करा, ज्याच्यामुळे की भविष्यामध्ये तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. कंपनी भारतातील अग्रगण्य विशेष सागरी रासायनिक उत्पादक आहे आणि जगभरातील ग्राहकांना ब्रोमिन, औद्योगिक मीठ आणि सल्फेट आणि पोटॅशचे उत्पादन आणि निर्यात करण्यावर लक्ष केंद्रित करते. त्यामुळे ही कंपनी चांगली आहे आणि रिटर्न पण ही चांगली देऊ शकते. नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे ही. मार्केट कॅप पाहिलं तर 7,000 करोडचं मार्केट कॅप आहे. 640वर करंट प्राईज आहे. 19चा PE बघा, 20 ते 25च्या दरम्यान असलेला PE हा सर्वसाधारण मानला जातो. हिचा 19.8 म्हणजे 20चा PE आहे. ROC ROE 45 आणि 44.9 म्हणजे हेही 45 आहे. फेस व्हॅल्यू 2ची आहे. कंपनी कर्जमुक्त आहे, बघू शकता. सेल्स पाहिले तर कंपनीचे सेल्स बघा, 2018ला 439 करोडचे सेल्स 1429पर्यंत आलेले आहेत. हे तीनच क्वार्टरचे आहेत. तर सेल्स हे चांगले कंपनीनं वाढवलेले आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट -79 करोड होतं. त्याच्यानंतर 41 करोड प्रॉफिट, पुन्हा -36 करोड, पण तिथून पुढं कंपनीनं प्रॉफिट हे 67 करोड, 189 करोड, 384 आणि आता 3 क्वार्टरचं 400 करोडचं प्रॉफिट ह्या कंपनीनं दाखवलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, बघू शकता. आणि ह्याच्यापेक्षा इथं आपल्याला स्टॉक प्राईस CAGR निश्चितच चांगले मिळतील. प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर 53.46 प्रमोटरकडे होल्डिंग आहे, थोडीशी कमी केली त्यांनी. छोटी कंपनी आहे म्हणजे पैसा लागतोच. आणि FIIनं 4.15 म्हणजे मागच्या क्वार्टरपेक्षा ह्या क्वार्टरमध्ये वाढ केलेली आपल्याला पाहायला मिळते. DI जर पाहिलं तर 30.38 होते, त्यांनाही थोडीशी कमी केली, 28.69 केलेली आहे. आणि पब्लिकनं 13.71, पब्लिकनं थोडीशी वाढवलेलं आहे.
चार्ट जर बघितला तर लक्षात येईल की हा कंपनीचा रेजिस्टन्स होता. इथून कंपनी खाली आली, इथं आल्यानंतर इथं तो रेजिस्टन्स ब्रेक झाला नाही, पुन्हा खाली आली, पुन्हा इथं गेली, पुन्हा ब्रेक नाही झाला, पुन्हा खाली आली, इथं गेली, पुन्हा ब्रेक नाही झाला, पण इथं तिनं ब्रेक करून ती वर गेली होती. म्हणजे जो हा पॅटर्न आहे, हा यू पॅटर्नचा इथं तिनं ब्रेकआउट देऊन वर गेली, पण आता तिनं खाली आलेली आहे, ब्रेकडाऊन हिचं झालेलं आहे. त्यामुळं कंपनीमध्ये आता गुंतवणूक कुठे करू शकतो, तर ही कंपनी 600, त्याच्यानंतर 550 आणि नंतर 500 असे हे तीन सपोर्ट आहेत कंपनीचे. कंपनी चांगली आहे. तुम्ही हे तीन सपोर्ट ध्यानात ठेवून ह्याच्यामध्ये थोडी थोडी गुंतवणूक करू शकता. पुढची कंपनी आहे हॅपीएस्ट माइंड. IT क्षेत्रातली कंपनी, IT solution ही देते. मार्केट कॅप जर पाहिलं तर 12,000 करोडचं मार्केट कॅप आहे. ह्या कंपनीला एक वेळेस घ्यायसाठी लोक काहीही किंमत मोजायला तयार होते. जवळपास 1550पर्यंत गेलेली ही कंपनी होती आणि आज ही 800च्या जवळ आली, तरीही घ्यावी की नाही असा विचार हे लोक करत आहेत, आपणही करत आहोत. 808 करंट प्राईज आहे. PE पाहिला तर 50चा PE आहे, PE थोडासा जास्त आहे. ROC जर पाहिलं तर 27, ROE पाहिलं तर 28.9 म्हणजे 29, फेस व्हॅल्यू 2ची आहे. सेल्स बघा, मार्च 2014पासूनचे 171 करोड आहे. त्याच्यानंतर 270, 341, 431, तर 1440पर्यंत सेल्स ही कंपनी घेऊन आलेली आहे 171 करोडचे. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर सुरुवातीला -66, -26, मग 4 करोड, 5 करोड प्रॉफिट, 4 करोड प्रॉफिट, नंतर -13. पण इथून पुढं कंपनीनं चांगला ग्रीप घेतलेली आहे. 4 करोडचं प्रॉफिट 243 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. हे 3 क्वार्टरचंच आहे. त्यामुळं आता कंपनीला पुढं भविष्यही चांगलं आहे. ITचं भविष्य राहणार आहे. सध्या ह्या कंपन्या आपल्याला खाली मिळत आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजंट ह्याच्यावर ह्या कंपन्या काम करणार आहेत, तर भविष्यामध्ये चांगले रिटर्न आपल्याला मिळू शकतात. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर चांगली आहे, म्हणून स्टॉक प्राईस CAGR आपल्याला इथं ह्याच्यापेक्षा जास्त मिळणार आहेत. त्यामुळं ही कंपनी भविष्यात चांगले रिटर्न मिळवून देऊ शकते. चार्ट जर बघितला तर सध्या ही सपोर्टवर आहे. 800चा सपोर्ट हिनं घेतलेला आहे. त्याच्या खाली आली तर 775ला ती येऊ शकते. तर हे लक्षात ठेवा आणि त्यानुसार खरेदी करायची की नाही हे ठरवा. अभ्यास म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. मार्केट पडलं म्हणून घाबरू नका, मार्केट पडणारच आहे आणि जो टिकला तोच बनला असं आहे. मार्केटमध्ये टिकणाऱ्याचेच पैसे बनतील.
त्यामुळं घाबरून जाऊ नका, तर हळूहळू थोडी थोडी गुंतवणूक करायला हरकत नाही. चांगल्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये भरून ठेवा, ज्यामुळे भविष्यामध्ये चांगलं रिटर्न तुम्हाला मिळू शकतं आहे. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. जर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.